मतभेद मानत नव्हता. सर्व धर्म समभाव म्हणून सगळ्या जातीपातीच्या लोकांना एकत्र करून हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं पवित्र काम ज्या माझ्या राजांनी केलं त्याची वंशावळ आम्ही आहोत, हे तुम्ही विसरलात आहात का? उठाव करा. आपल्या सगळ्यांचं रग रक्त का सळसळत नाही हा खरा अर्थ आहे, विचार विचारण्यासारखा अर्थ आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एकच सांगेल मित्रांनो की आज हा महाराष्ट्र बदलण्यासाठी लोक निवडणुकीची तारीख कधी जाहीर होते याची वाट पाहत आहेत. लोक विचारतायत, आता एम I D सीचे भूमिपूजन व्हायला लागलेले आहेत, माझ्या भागातला आमदार एम I D सीच्या जागा शोधायला लागलेले आहेत. आणि म्हणून निव्वळ थोटांडगिरी ते पंधरा हजार रुपये महिना लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीच्या घरी कधीतरी जाऊन बघा, तिच्या मुलं बेरोजगार आहेत, तिच्या मुलाला शिक्षणाची साधनं मिळाली नाहीत, स्पर्धा परीक्षेची साधनं मिळाली नाहीत, ग्रामीणमध्ये दवाखान्याचा पत्ता नाही, ग्रामीणमध्ये खेळाचे मैदानं नाहीत, ग्रामीणमध्ये शैक्षणिक दर्जाची चांगल्या शाळा नाहीत, शहर आणि ग्रामीण भाग अशी विषमता निर्माण करण्याचं पाप ज्यांनी केलं त्या सगळ्या सत्ताधाऱ्यांना या निवडणुकीमध्ये मित्रांनो लोकांपुढे जाऊन आपल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मागण्याचं एक चांगलं वातावरण निर्माण करा. हे सगळे मंडळी थकलेले आहेत, आता भ्यायला लागलेले आहेत, आता जाहीर येत नाहीये, जाहीर बोलत नाहीये, आणि म्हणून आडोसा घेऊन दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक चालवणारी ही माणसं आता या ठिकाणी विसर्जित करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो मी या ठिकाणी एक सांगेल की बदल्याचे साक्षीदार होताना वेळ कोणा कधी कोणाला माफ करत नाही. एक निवडणुकीचा निकाल चुकतो आणि पाच वर्ष आपल्याला वाट पाहावी लागते. तरुण पाच पाच पिढ्या बदलून जातात, पाच पाच पिढ्या बर्बाद होऊन जातात, हे परवडणार नाहीये. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या सगळ्या बदलाचे खरे शिल्पकार म्हणून, या बदलाचा संग्राम म्हणून, या बदलाचा बदला घेणारा वेळ म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये नागपूर पासून चांगल्याने सुरुवात झाली पाहिजे अशी माझी आग्रहाची विनंती आहे. आपण उद्याचे परिवर्तनकार आहात, आपण उद्याचे प्रबोधनकार आहात, आपण आपले द्रष्टा होणार आहोत. तुम्ही माझा द्रष्टा, मी तुमचा द्रष्टा, समाजाचा द्रष्टा, तरुणांचा द्रष्टा, मार्गदर्शन करणारा द्रष्टा, वैचारिक द्रष्टा, एक द्रष्टा समाज निर्माण करण्याचं काम येणाऱ्या मतदानातून घडवा, एवढा फक्त तुमच्या सगळ्यांच्या समोर नतमस्तक होऊन प्रार्थना करतो, विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.